टू डी शोमधून गुरु भेटीचा अनोखा सोहळा पाहताना, तो अनुभवताना होम मैदानावरील शेकडो भक्तगण जणू धन्य धन्य झाले आणि तितकेच कृतकृत्य झाले.
प्रतिवर्षाप्रमाणे यंदाच्या वर्षीही मकर संक्रांतीनिमित्त सोलापूरचे ग्रामदैवत शिवयोगी श्री सिद्धरामेश्वर महाराजांचा यात्रा सोहळा हा दिनांक बारा ते सोळा जानेवारी दरम्यान मोठ्या उत्साहात आणि भक्तिमय वातावरणात आयोजित करण्यात आला होता. बुधवारी यात्रेतील चौथा दिवस होता तो म्हणजे शोभेच्या दारुकामाचा. याकडं तमाम भक्तगणांचं लक्ष लागून राहिलं होतं. दरम्यान बुधवारी सायंकाळी साडेपाच वाजता हिरेहब्बू यांच्या वाड्यात मानाच्या पहिल्या आणि दुसऱ्या नंदीध्वजाचं यात्रेचे प्रमुख मानकरी हिरेहब्बू आणि देशमुख यांच्या हस्ते पूजन करण्यात आल्यानंतर शिवयोगी श्री सिद्धरामेश्वर महाराजांची पालखी तसंच मानाचे सातही नंदीध्वज सवाद्य मिरवणुकीद्वारे होम मैदानाकडे मार्गस्थ झाले. दरम्यान रात्री साडेआठ वाजता मानाचे सातही नंदीध्वज हे होम मैदानावर आले. यावेळी श्री सिद्धेश्वर देवस्थान पंच कमिटीचे अध्यक्ष धर्मराज काडादी यांच्या हस्ते श्री मल्लिकार्जुन तसंच श्री सिद्धरामेश्वरांच्या मूर्तीचं, त्यानंतर श्री सिद्धरामेश्वरांच्या प्रतिमेचं पूजन करण्यात येऊन या एकूणच कार्यक्रमाचा शुभारंभ करण्यात आला. यावेळी शोभेचे दारुकाम समितीचे प्रमुख advocate Vishwanath Alange, Mallikarjun Kalke, advocate R S Patil, Gururaj Malge, Balasaheb Bhogade, Prabhuraj Maindargikar, Prakash Birajdar, Ratan Rikke, Vilas Karbhari, Nilkanthappa Konapure, Vishwanath Labba आदी पंच कमिटीच्या सदस्यांची उपस्थिती होती. दरम्यान यंदाच्या वर्षी प्रोजेक्टरद्वारे टू डी शोचं सादरीकरण करण्यात आलं. या शोमधून श्री मल्लिकार्जुन आणि श्री सिद्धरामेश्वरांची श्रीशैल भेट अर्थात सोहळा गुरुभेटीचा भक्तांसमोर सादर करण्यात आला. यासाठी कमरीकोळ हे दृश्य दाखवण्यासाठी सुमारे बावीस फूट उंचीची श्री मल्लिकार्जुन आणि श्री सिद्धरामेश्वरांची मूर्ती तयार करण्यात आली होती. अत्यंत उत्कृष्ट अशा पद्धतीनं याचं सादरीकरण करण्यात आलं. यामध्ये श्री सिद्धरामेश्वरांचा जन्म, श्री मल्लिकार्जुन यांच्या सगुण रूपाचं दर्शन घेण्यासाठी श्री सिद्धरामेश्वरांची श्रीशैल पदयात्रा, कमरीकोळ इथून उडी टाकताना श्री सिद्धरामेश्वर आणि श्री मल्लिकार्जुन या गुरुशिष्य भेटीचं दृश्य, श्री मल्लिकार्जुन आणि श्री सिद्धरामेश्वर यांची षोडोपचार पूजा, यानंतर श्री सिद्धरामेश्वर वचनगायन, श्री सिद्धरामेश्वरांवर आधारित भक्तिगीतं आणि त्यांची आरती आणि ते सोन्नलगीला परत आल्यानंतर त्यांनी केलेलं धार्मिक, सामाजिक आणि आध्यात्मिक कार्य यामुळं सोन्नलगीचं अभिनव श्रीशैलमध्ये झालेलं रूपांतर, याचबरोबर शिवयोग समाधी यावर प्रकाश टाकण्यात आला. याचं एकूणच सुंदर असं सादरीकरण करण्यात आलं. हा गुरुभेटीचा अनोखा सोहळा पाहताना तो अनुभवताना होम मैदानावरील शेकडो भक्तगण जणू धन्य धन्य आणि तितकेच कृतकृत्य झाले.
विश्वाचा पालनहार देवाधिदेव महादेव यांचे अवतार असलेले श्री मल्लिकार्जुन आणि श्री सिद्धरामांची षोडशोपचार पूजा झाल्यानंतर काही दिवस सिद्धरामांनी श्रीशैल पर्वतावर राहून योगसाधना पूर्ण केली. लोककल्याणाकरिता तुझा अवतार झाला आहे, तेव्हा तू आता सोन्नलगीस जायला हवं, असा श्री मल्लिकार्जुनांचा आदेश मिळाल्यानंतर सिद्धराम सोन्नलगीला परतले.
श्री सिद्धरामांनी सोन्नलगीला परतल्यानंतर आपले आराध्य दैवत श्री मल्लिकार्जुनांचं भव्य मंदिर बांधलं. सोन्नलगी रक्षणासाठी अडुसष्ट इष्टलिंगांची आणि अष्टविनायकांची मनोभावे स्थापना केली.
अनाथ आणि पीडित लोकांसाठी अन्नछत्र उघडलं. गोरगरिबांसाठी सामुदायिक विवाहाची प्रथा समाजात रूढ केली.
सर्व धर्मियांना एकत्र घेऊन तलावाची निर्मिती करून समतेचा संदेश दिला. सिद्धराम हे जसे योगी होते तसेच ते एक संवेदनशील भावकवी आणि श्रेष्ठ वचनकार होते.
यानंतर तमाम बालगोपाळांसह आबालवृद्धांना लागून राहिलेल्या शोभेच्या दारुकामास मोठ्या उत्साहात प्रारंभ झाला. सर्वांनीच यावेळी जोरदार जल्लोष केला. सोलापूरचे एम ए पटेल आणि संगदरीचे श्री सिद्धेश्वर फायरवर्क्स यांचा यात सहभाग होता. एम ए पटेल यांनी यंदाही उत्कृष्ट असं सादरीकरण करताना आणि सामाजिक संदेश देताना सर्वांचीच मनं जिंकली आणि उत्स्फूर्त अशी दाद यंदाही मिळवली. श्री सिद्धेश्वर फायरवर्क्सनं देखील जोरदार दाद मिळवली. आऊटगोळ्यांच्या माध्यमातून आकाशात जणू सप्तरंगी अशी रंगावली साकारल्याचा भास यानिमित्त सर्वांना होत होता. याला देखील जोरदार दाद मिळाली. दरम्यान एम ए पटेल यांनी प्रथम क्रमांक प्राप्त करून यंदाही पहिला नंबर मिळवण्याची आपली परंपरा कायम ठेवत आपलं वेगळेपण सिद्ध केलं. श्री सिद्धेश्वर फायरवर्क्सनं द्वितीय क्रमांक पटकावला. मिरवणूक समितीचे प्रमुख ॲडव्होकेट मिलिंद थोबडे यांच्या हस्ते पारितोषिक देऊन या दोघांचाही श्री सिद्धेश्वर देवस्थान पंच कमिटीच्या वतीनं सन्मान करण्यात आला. इन सोलापूर न्यूज चॅनलच्या माध्यमातून याचं थेट प्रक्षेपण करण्यात आल्यानं अनेकांना घरबसल्या याचा आनंद घेता आला. याबद्दल अनेकांनी मनापासून इन सोलापूर न्यूजचे आभार मानले.